विचारलं असता, "बाबा, दाखवा बरं काय झाले?" म्हणजे काय माहितीये का, मी मारल्यावानी करतो, तू रडल्यावानी करतो, सारखेच. पहिले दलिंदर होते, आपल्याला वाटलं हे चांगले निघतील. म्हणजे पहिलं काय करू लागलं, पहिल्या ताळावून लघवी करू लागलं. आपल्याला वाटलं चला त्याच्या बापाला सांगू, बाप माडीवर मुतू लागला. वांदे हे आहेत आपले, ऐकणार कोणीच नाही, सर्व सारखेच. कळलं का? सत्तेत असल्यावर ते आपल्या विरोधात भडकवल्या जातं आणि विरोधात असल्यावर ते आपल्याला आपुलकी दाखवतात. तर आपला अराजकीय मोर्चा आहे, इथं कोणालाही स्थान नाही. जे आपल्या न्याय हक्कासाठी बोलल आणि जर बोलत असाल तर याच्या अगोदर तू आमच्यासोबत आला पाहिजे होता, याच्या अगोदर तुम्ही मोर्चे काढायला पाहिजे होते. पण आपल्याला कोणाची गरज नाही. पण इथून पुढं बाबा आपली एक कमिटी लागल. सरकारनं देखील विद्यार्थ्यांचे प्रश्न विचारताना पोलीस भरतीच्या पोराला 100 मीटर पळताना काय त्रास होतो हे सरकारनं विचारलं पाहिजे. 1600 मीटरला काय टायमिंग ठेवावा लागतो? आणि एवढे दलिंदर आहेत आपल्या देशात, 4:50 टाइम ठेवता. नंतर याला कळालं की ऑलिम्पिकचाच टाइम 4:40. म्हणजे हे खुर्चीवर यायला बसवतोय कोण हा मोठा प्रश्न आहे. आणि मग नंतर याने टाइम केला 5:10. पहिलं सर पहिले 4:50 टाइम केला. मी कोमात गेलो होता. हुसेन बोल्टचा पोरगा म्हणजे इकडे पोलीस भरती. ही गोष्ट लक्षात घ्या, आपल्या न्याय हक्काची लढाई आहे. इथं काही कोणी नेता व्हायला नाही, कोणी इथं म्हणजे मार्गदर्शक म्हणून नाही. आज अन्याय आपल्यावर व्हायला, आपल्या देशाचं एक सर्वात मोठी शोकांतिका ही आहे पा, ज्याच्यावर अन्याय होतो तो आणि ज्यानं अन्याय सहन केला तो, हे दोघं एकमेकाला भाषणं द्यायले. जे अन्याय करणारे ते काचातून पाहिले, किती लोक आले ते, यांचं काय चालू आहे. पण इथून पुढं मात्र मी सांगतो तुम्हाला की आपली जर कमिटी तयार झाली आणि विद्यार्थी ताकद एकत्र झाली, इथं बसणारे काही लॅबमध्ये ओव्हर स्मार्ट असतील त्यांनाही सांगा, हा, काय असतात जराशी चार पाचच गणित येते त्याला, पण ते भपारे मारतात. काय धतुर आहेत ना त्यामध्ये दाखवते मी लय हुशार आहे. ते चार पाच प्रश्न त्याच्यातल्या त्यातच चालते, पण ते तिला सांगत असेल मग लय अभ्यास आहे, तिने त्याला विचारायचं पुन्हा तू मागायला वेळेस काऊन नाही लागला? अनेक दलिंदर आहेत, तिला गोळा शिकवला, तू इथंच राहिला ना. गरजच नाही आपल्याला, आपल्या न्याय हक्काची लढाई आहे. आज आपल्यावर वेळ आली.